नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. चला तर आज ज्या गाड्या मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे त्यामध्ये वॅगनर आहे, स्विफ्ट डिझायर आहे, छोटी स्विफ्ट आहे, अजून एक स्विफ्ट आहे. तर या चारही गाड्यांची आज तुम्हाला मी माहिती देणार आहे. तर अ, पूर्णपणे व्हिडिओ बघा. व्हिडिओमध्ये पूर्णपणे गाड्यांची पूर्ण माहिती दिलेली जाईल, प्लस गाड्यांची किमतींची माहिती दिली जाईल, प्लस गाड्यांच्या ओनरची पण माहिती दिली जाईल, प्राईसची पण माहिती दिली जाईल. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर सर्वात पहिली जी गाडी आहे मित्रांनो, एम एच बारा एम एफ ऐंशी सव्वीस नंबरची गाडी मित्रांनो, मारुती सुझुकी वॅगनर, मॉडेल दोन हजार पंधराचं आहे मित्रांनो. तर गाडीची कंडिशन तुम्ही पाहू शकताय, मॅटॅलिक ग्रे कलरमध्ये आहे मित्रांनो. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही मित्रांनो. तर गाडीचा जो ओनर आहे तर तो फर्स्ट मालक आहे मित्रांनो. पाहू शकता गाडी अशी शोरूम कंडिशनमध्ये L X I Pro Plus model आहे मित्रांनो. गाडीची कंडिशन पाहू शकताय. या गाडीमध्ये ज्या फॅसिलिटी मिळणार आहे मित्रांनो, तर त्यामध्ये तुम्हाला A C, power steering, power window, music system, plus back साईडचे पण पॉवर विंडो मिळणार आहे मित्रांनो. तुम्हाला पाहू शकताय एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकता, कुठेही गाडीला स्क्रॅचेस वगैरे नाही मित्रांनो. पाहू शकता अशी शोरूम कंडिशनमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी C N G company fitted आहे, पाहू शकताय. ही जी गाडी आहे मित्रांनो, तर ही पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये company fitted C N G मित्रांनो, फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा इन्शुरन्स पण फुल आहे. गाडीचे जे टायर आहे साठ ते पासष्ट टक्के टायर फुल कंडिशनमध्ये, घेऊन गाडीला एकही रुपये खर्च करायचा नाही मित्रांनो. इंटेरियर पण तुम्हाला दाखवतो. इंटेरियर पण तुम्ही पाहू शकताय, एकदम शोरूम कंडिशनमध्ये इंटेरियर मित्रांनो, पाहू शकताय. गाडीला ज्या सर्व फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये A C, power steering, power window, music system, company fitted C N G मित्रांनो. पासष्ट हजार किलोमीटर चाललेली गाडी मित्रांनो. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, एकदम चकाचक गाडी आहे. दोन हजार पंधराचं मॉडेल असल्यामुळं मित्रांनो या गाडीची जी किंमत आम्ही लावलेली आहे तर ती तीन लाख साठ हजार रुपये निगोशिएबल आहे. गाडीवर जे लोन होणार आहे तर ते तीन लाख पंचवीस हजारपर्यंत लोन पण करून देणार आहे. एकदम कमी डाऊन पेमेंटमध्ये गाडी मिळणार आहे मित्रांनो. कमीत कमी व्याजदरात आपण लोन उपलब्ध करून देणार आहे गाडीवर.
नेक्स्ट जी गाडी आहे एम एच चौदा डी एन एक्क्याऐंशी चोवीस नंबरची गाडी मित्रांनो. स्विफ्ट कंपनीची गाडी मित्रांनो, Swift Dzire V D I model आहे मित्रांनो. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी डिझेलमध्ये, दोन हजार बारा ते बारा तेराचं कच्चं पक्कं मॉडेल आहे मित्रांनो. गाडी फर्स्ट ओनर आहे. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तो पाच महिने फुल चालू आहे. गाडीचे जे टायर आहेत, टायरची कंडिशन तुम्ही पाहू शकताय. फुल शोरूम कंडिशन आहे. नवीन टायर आहे, शंभर टक्के नवीन आहे. गुडवेअरचे टायर आहे मित्रांनो. ऑल टायर बटन आहे. सर्व टायरची गॅरंटी पण आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. व्ही डी आयमध्ये मॉडेल आहे मित्रांनो, पाहू शकताय. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही मित्रांनो. एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो, पाहू शकताय. फ्रंट साईडचं टायर पण चेक करू शकताय. शोरूम कंडिशनमध्ये गुड इयरचे टायर आहे मित्रांनो. घेऊन टायरला एकही रुपया खर्च करायचा नाही आहे. गाडीचे इंटेरियर पण तुम्ही पाहू शकताय. सेडन क्लास इंटेरियर आहे मित्रांनो, पाहू शकताय. गाडीला A C, power steering, power window, music system, नव्वद हजार शोरूम हिस्ट्री चाललेली गाडी आहे मित्रांनो, पाहू शकताय. सीट कवरलाही कुठे खर्च करायची गरज नाही. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. एकदम चकाचक असं न्यू कुशन आहे मित्रांनो. घेऊन गाडीला एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. एकदम शोरूम कंडिशनमध्ये कुशन आहे मित्रांनो. लेदर सीट कवर आहे मित्रांनो. घेऊन एकही रुपया खर्च करायचा नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीची जी स्टेपनी आहे ती न्यू कंडिशनमध्ये शंभर टक्के न्यू आहे. पाहू शकताय, गाडी एकदम कडक अशी गाडी मित्रांनो. कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेली नाही मित्रांनो गाडीला. दोन हजार बारा तेराचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी ऑफर लावलेली मित्रांनो आम्ही चार लाख नव्वद हजार, निगोशिएबल आहे, कमी जास्त प्रमाणात होणार आहे. तीन लाख पन्नास हजारपर्यंत या गाडीवर लोन पण आम्ही अवेलेबल करून देणार आहे. बँकेमध्ये कमीत कमी व्याजदरात अवेलेबल करणार आहे मित्रांनो. नेक्स्ट एम एच बारा एल पी सत्तेचाळीस एकोणावीस नंबरची गाडी मित्रांनो, स्विफ्ट व्ही डी I पाहू शकताय. व्हाईट कलरमध्ये गाडी मित्रांनो. गाडीचा जो ओनर आहे तर तो फर्स्ट ओनर आहे मित्रांनो, पाहू शकताय. गाडीचे जे टायर आहे, साठ ते पासष्ट टक्के गाडीचे टायर फुल कंडिशनमध्ये मित्रांनो. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही मित्रांनो. पाहू शकताय, तीनही साईड, चारही साईड तुम्ही पाहू शकताय. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही.
बॅक साईड पण तुम्हाला दाखवतो, पाहू शकताय. व्ही डी I model आहे मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीला ए बी एस सिस्टम आहे. पाहू शकताय, कुठेही गाडीला डेंटिंग पेंटिंग करायची गरज नाही आहे, घेऊन वापरायची फक्त मित्रांनो गाडी. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचे जे किलोमीटर झाले, ऐंशी हजार किलोमीटर चाललेली गाडी मित्रांनो. गाडीचे इंटेरियर पण तुम्ही पाहू शकताय, ब्लॅक कलरमध्ये इंटेरियर आहे. गाडीचं जे कुशन आहे ब्लॅक कलरमध्ये पाहू शकताय तुम्ही. गाडीला A C, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. बॅक साईड पण कुशन पाहू शकताय. कुठंही कुशनला एकही रुपये खर्च करायची गरज नाही मित्रांनो. एकदम चकाचक असं कुशन आहे मित्रांनो. दोन हजार पंधरा एंडिंगचं मॉडेल आहे मित्रांनो, डिझेलमध्ये. त्यामुळे या गाडीची जी ऑफर लावलेली आहे आम्ही मित्रांनो पाच लाख एकवीस हजार, त्यामध्ये निगोशिएबल करणार आहे. चार लाखापर्यंत या गाडीवर लोन पण अवेलेबल करून देणार आहे ऑल महाराष्ट्र. एम एच चौदा एफ एस तीन हजार सहाशे नंबरची गाडी आहे मित्रांनो. मॉडेल दोन हजार सोळाचं आहे. गाडी सेकंड ओनरमध्ये, व्हाईट कलरमध्ये गाडी मित्रांनो. गाडीचे सर्व पेपर क्लिअर आहे, पाहू शकताय. सर्व साईडने कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही मित्रांनो. गाडीचे जे सर्व टायर आहे साठ ते पासष्ट टक्के अवेलेबल आहे पूर्णपणे. शोरूम कंडिशनमध्ये मित्रांनो गाडी पाहू शकता एकदम व्ही डी आयमध्ये, डिझेलमध्ये. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही गाडीला डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे, पाहू शकताय. इंटेरियर पण पाहू शकताय मित्रांनो, एकदम शोरूम कंडिशनमध्ये इंटेरियर मित्रांनो. गाडीचे सीट कवर पण तुम्ही पाहू शकता नवीनमध्ये. गाडीला A C, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे मित्रांनो, पाहू शकताय. बॅक साईड पण पाहू शकताय. कुशन घेऊन एकही रुपया खर्च करायचा नाही मित्रांनो. एकदम चकाचक अशी गाडी मित्रांनो. दोन हजार सोळाचं मॉडेल असल्यामुळं मित्रांनो या गाडीची जी ऑफर लावलेली आहे आम्ही पाच लाख पासष्ट हजार, निगोशिएबल आहे त्यामध्ये. गाडी पाहू शकता, एकदम चकाचक अशी गाडी मित्रांनो. गाडीवर जे लोन होणार आहे साडेचार ते पावणे पाच लाखापर्यंत लोन पण आपण अवेलेबल करून देणार आहे ऑल महाराष्ट्र. तुम्ही पाहू शकताय सर्व गाड्या एकदम शोरूम कंडिशनमध्ये मित्रांनो. घेऊन आपल्याला एकही रुपये खर्च करायचा नाही गाडीमध्ये. या सर्व गाड्या तुम्हाला कलावती मोटर्स संगमनेरमध्ये बघायला मिळणार आहे मित्रांनो. आमचा पत्ता आहे कलावती मोटर्स संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. माझे नाव आहे संजोग सारंगधर शिंदे. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे मित्रांनो ब्याण्णव पंचवीस त्र्याहत्तर पन्नास झिरो पाच. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून मला नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन गाड्यांची माहिती जी अपडेट देता येईल तुम्हाला. माझा सर्वात पहिला व्हिडिओ तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा.
अजून भरपूर प्रमाणात आपल्याकडे गाड्या आहे मित्रांनो. त्यामध्ये सियाज आहे, एस क्रॉस आहे, आल्टो आहे, वॅगनार, छोटा हत्ती, भरपूर प्रमाणात गाड्या आहे मित्रांनो. तर माहिती घेऊ शकता तुम्ही माझ्याकडून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय श्रीराम.